नेर येथील निर्मल बन्सी लाॅन सभा मंडपात नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार तथा जलसंधारण मंत्री व यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या संकल्पनेतून जिल्हा खनिज प्रतिष्ठान अंतर्गत प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेतून पालकमंत्री शिक्षण चेतना राबवून नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघातील ग्रामीण भागातील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांच्या पुस्तकांचे वाटप यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आशिया यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंचावर आमदार संजय राठोड, प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषद यवतमाळ मुख्य कार्यकारी अधिकारी मदार पत्की, पांढरकवडा सहाय्यक जिल्हाधिकारी सुहास गाडे, दारव्हा येथील सहाय्यक पोलीस अधीक्षक चिलुमुल्ला रजनीकांत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मनोज नाले, भाऊराव ढवळे, सुभाष भोयर, डॉक्टर प्रशांत गावंडे, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था यवतमाळ, प्रकाश मिश्रा, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद यवतमाळ, डॉक्टर जयश्री राऊत, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यवतमाळ, राजू शिंदे, गटविकास अधिकारी पंचायत समिती नेर, शिरीष नाईक, मंगेश देशपांडे, गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती नेर मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलित करून उद्घाटन करण्यात आले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा विजेते दी इंग्लिश हायस्कूलच्या शिक्षकांना 21,000चा धनादेश आमदार संजय राठोड व डॉक्टर पंकज आशिया यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. पुस्तके देतेवेळी यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया असे म्हणाले की, विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेले स्पर्धा परीक्षकांचे पुस्तके हे कपाटात धूळ खात पडू नये. या पुस्तकाचा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्यासाठी वापर करावा. कार्यक्रमाचे यशस्वीतेकरिता विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षण विभागाने अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.